जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे कर्नाळा किल्ला पाहायला. आम्ही सगळे ऑफिस फ्रेंड्स जमलो आहे घनसोली स्टेशनला. घनसोली स्टेशनवरून 5:26ची ट्रेन होती. आधीच पोहोचलो आम्ही इथे स्टेशनवर. ग्रुपमधला एक फ्रेंड यायचा होता, त्याच्यासाठी आम्ही थांबून होतो. आज संडे असल्यामुळे मेगा ब्लॉक होता, तर आम्ही तिथून बेलापूरची ट्रेन पकडली आणि बेलापूरला उतरलो. बेलापूर पोहोचलो. आज आमची ट्रेन मिस झाली ते आदितीमुळे. हीच ते कॉमेडी गर्ल आहे. मग काय, आम्ही बेलापूरवरून डायरेक्ट पनवेलची बस पकडलो आणि बसनं निघालो. फायनली मित्रांनो, आम्ही पनवेल बस स्टॉपवर पोहोचलो आहे. येथे पनवेल बस स्टॉपच्या साईडला असा मोठा एक पूल आहे, तिथे पनवेल बस स्टॉप तुम्हाला दिसेल. इथे तुम्हाला अलिबागला जायची बस मिळेल, ती बस पकडायची. तिथे आपल्याला कर्नाळा पक्षी अभयारण्य इथे साईडला सोडून देणार बसवाला. ये हमारी कार्टून है छोटी. बस सौर्या, माझा कार्टून.
तिकीटचे जी किंमत वगैरे आहे ना, ते इथे लिहिलेले आहे. पर पर्सन 60 रुपये तिकीट आहे. 5 ते 12 वर्षापर्यंत 30 रुपये तिकीट आहे. काही सूचना लिहिलेल्या आहे मित्रांनो, हे पद्धतशीर वाचून घ्यावे तुम्ही. आणि इथे तिकीट काउंटर आहे जिथे तुम्हाला तिकीट काढावं लागेल. आम्ही इथे तिकीट आपापली तिकिटे काढून घेतो ग्रुप वाईज. आणि हा आपला अमन भाई आहे. बाकी लोक गप्पा मारत आहे. इथं बॅग वगैरे चेकिंग केली जातं, जेणेकरून प्लास्टिक वगैरे आतमध्ये आपण वरतं गडावर नेऊ नाही शकत. प्लास्टिक वगैरे कृपया करून कोणी नेऊ नये, प्लास्टिकसाठी सक्त मनाई आहे. आणि खाण्याचं वगैरे काही असेल तुमचा टिफिन डब्यात तुम्ही पॅक करून नेऊ शकता, बट तिथे तुम्ही ते कोणताच कचरा करू नये, कारण किल्ल्यावर स्वच्छता खूप खूप गरजेची आहे मित्रांनो.
योगेश भाई यहाँ पे खड़े हैं.
जुन्या काळातले, महाराजांच्या काळातले ते किल्ला आहे, तिथे स्वच्छता ठेवणं हा आपला कर्तव्य आहे मित्रांनो. आता आमची ट्रॅकची सुरुवात आम्ही केली आहे हळूहळू. समोर खूप काही रोमांचक तुम्हाला निसर्गवर्णन दाखवणार आहे. अशा प्रकारे बाहेरचा असा बॅकग्राऊंड आहे, इतका मस्त वातावरण आहे ना इकडं, तुम्ही नक्कीच भेट द्या इथे. आता हा स्टार्टिंगचा ठिकाण आहे जिथे असा बोर्ड वगैरे एक लावला आहे महाराष्ट्र शासनाचं. काही सूचना दिल्या आहे बोर्डावर, ते सूचना तुम्ही वाचून घ्या. आता आम्ही आमच्या ट्रॅकची सुरुवात करतो. मित्रांनो, कर्नाळा किल्ल्यावर जाताना येथे एक पहिली कॅन्टीन लागते.
ती पण बंद होती. आमचं नशीबच फुटकं की ते कॅन्टीन बंद होती. ही अशा प्रकारे कॅन्टीन आहे मित्रांनो. येथे पक्षी अभयारण्यामध्ये 200पेक्षा जास्त प्रकारचे पक्षी येथे आढळून येतात. बघूया मित्रांनो, समोर आता काय काय दिसतं तुम्हाला. सगळ्या प्रकारे आम्ही व्यवस्थित पद्धतशीरपणे आम्ही दाखवूया तुम्हाला. इतकं सुंदर वातावरण आहे मित्रांनो इथलं, खूप मस्त वातावरण आहे. आता तर सध्या काही पिंजऱ्यामध्ये इकडं पक्षी वगैरे काही दिसत नाही आहे मला, पण मी बघतो काय दिसतं तर. की कोणत्यामध्ये एक ससा दिसतोय. अमन नाही का बघतोय तर तिकडं काय दिसतं तुम्हाला, बोलतो की मोर आहे म्हणून. अरे यो तो लांडोर आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, लांडोर किती सुंदर दिसतोय, किती छान वातावरण आहे इकडं. पक्षी अभयारण्य खूप सुंदर आहे इथे. तर अशा प्रकारे मित्रांनो, इथे जाताना किल्ल्यावर एक दुसरी कॅन्टीन लागते. तिथे आम्ही आमच्या टिफिनमध्ये आणलेलं काही नाश्ता वगैरे जे काही आहे आम्ही व्यवस्थित मस्त करून घेतो मित्रांनो. आपले मित्रमंडळी बसले आहे, ही मांजरीसोबत खेळत आहे रुपाली, योगेश फोटो काढत आहे. अशा प्रकारे इथे कॅन्टीन आहे. इथे तुम्हाला जे काही लागतं, वडापाव वगैरे जे काही तुम्हाला खायचं आहे ते इथे नाश्ता जेवण वगैरे सगळं मिळेल.
तुम्ही इथून घेऊ शकतात. अशा प्रकारे साईडला एक छोटंसं तलाव आहे, तिथे एकदम सुंदर प्रकारे वातावरण आहे.
योगेश भाई यहाँ पे बैठ के इन लोगों के पास में.
हा डॉगेश भाई बसला आहे इथे, सगळ्या खुर्चीवर वगैरे बसून बिस्कुट वगैरे चारत आहे याला.
ये इंसान कौन है, इसे पहचानो.
टकलू बाबा.
ये हमारा है टकलू बाबा.
जलवा दिखा. बाल आ
भाई, ये
ये है
रहे हैं.
देख, अभी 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 उगा है.
रोशन भाई, रोशन भाई.
सालांनो.
1.5 करोड़ का माल है, 1.5 करोड़ का.
आ रहा है अभी 1.5 करोड़ का माल.
जाऊया का आता?
ये हमारे ऑफिस के इनोसेंट बॉय है योगेश.
ए कामिनी, एनर्जी आली की नाही? कुठे गेली कामिनी?
कामिनी कुठं आहे?
कामिनी सोडत नाही कॅन्टीन. आता घेतलेत ना.
हे बघ, हे किडनी स्टोनचं झाड. हे झाड किडनी स्टोन साठी उपयुक्त आहे. खूप फरक पडतो यांनी किडनी स्टोन वरती. मागच्या 3 वर्षापासून घेतोय, पण फरक पडतोय धीरे धीरे. आणखी 4 वर्षात पडेल.
अशा प्रकारे मित्रांनो, कर्नाळा किल्ल्यावर चढण्यासाठी दोन मार्ग लागतात. एक तिकडला साईडचा मार्ग आहे, खडबड रस्ता, आणि हा एक आहे जिथे पायऱ्या वगैरे, इथं पण खडबड आहे, म्हणजे भाटाडी वगैरे सगळीकडेच लागतं, पण हा चांगला रस्ता आहे. तुम्ही तिथून व्यवस्थित आपली ट्रॅकिंग करू शकता. अशा प्रकारे आजूबाजूला पूर्ण घनदाट जंगल आहे मित्रांनो, त्यातून आपल्याला किल्ल्यावर जावं लागतं. अशा प्रकारे इथे वृक्ष वगैरे दिसत आहे तुम्हाला, एकदम सुंदर वातावरण आहे. बंदर वगैरे वरतून जंप खाऊन राहिले झाडावर, माकडं. इथून जाताना आपल्याला पायऱ्या वगैरे दिसतात, असे जुन्या शिलांचे पायऱ्या वगैरे आहे इथे. इथून आम्ही ट्रेकिंग करत आहोत. बघू शकता मित्रांनो, पूर्ण शांतता आहे, हिरवगार पूर्ण वातावरण आहे इथे. पूर्ण जंगल हिरवं हिरवं गार दिसतंय आपल्याला. हा माझा मित्र आहे योगेश, त्याला मी बोललो की कॅमेरा पकड भाई, थोडा माझा शूट वगैरे कर आपल्या मित्रांना. मित्रांनो, किल्ल्यावर जाताना बॅगमध्ये पाण्याची बॉटल घेऊन जावी, कारण किल्ल्यावर गेल्यानंतर पाण्याची व्यवस्था नाही. तुम्ही आपल्या बॅगेमध्ये पाणी नक्की न्यावं मित्रांनो, कारण वरती गेल्यानंतर खूप तहान लागतं आणि जाताना मला खूप गरमी होत होती. बघू शकता तुम्ही, माझे मित्र लोक एकदम फ्रेश, आपली ट्रॅकिंग चालू आहे मस्त.
आणि ट्रॅकिंगसाठी किल्ल्यावर पोहोचण्यासाठी जवळपास 2 तास लागतात आरामात आपल्याला. थांबत थांबत गेलो तरी 2 तास लागतात. दमलो आहे जरा, थांबले आम्ही इथं, थोडा रेस्ट घेतला इथून. थांबत थांबत चाललो ट्रॅकिंग करत आम्ही वरतं गडावर. मित्रांनो, अशा प्रकारे खालतं खोल अशी दरी आहे. इथे जुन्या काळातले शिला आहे, जी स्टार्टिंगचं एक छोटंसं दरवाजा सारखं आहे. जुन्या काळातले शिला इथे दिसून पडत आहे. बघा, अशा प्रकारे किल्ला दुरून दिसतो. एक अंगठ्याच्या आकाराप्रकारे त्याची कलाकृती बनलेली आहे. मित्रांनो, हा आम्ही जवळपास गडाच्या किल्ल्याजवळ पोहोचल्यासारखेच आहो. अशा प्रकारे सीन दिसतं इथून. इथे बंदर बसलेला आहे मस्तपैकी, काहीतरी खाऊन राहिला आहे. बघा मित्रांनो, छोटे छोटे बंदर माकड बसलेले आहे इथे.
Smile please.
मित्रांनो, शेवटी आपण किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचलो आहोत. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हे प्रसिद्ध बांधणी किंवा पांडूचे बुरुज. या बुरुजामुळे या किल्ल्याची ओळख आहे. इथून आजूबाजूच्या निसर्गाचे आणि सह्याद्रीच्या रांगाचे अप्रतिम दृश्य दिसते. बघू शकता मित्रांनो, किती छान किल्ला इथून दिसतोय मला. इथून खोल अशी दरी तुम्हाला दिसत असेल. किती सुंदर आणि दृश्य इथून तुम्हाला पाहायला मिळेल.
हे थकलेले मुलं सगळे.
तर मित्रांनो, हा होता माझा कर्नाळा किल्ल्याचा प्रवास. मला आशा आहे की तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. तुमच्या पुढच्या ट्रॅकसाठी यातून मदत मिळेल. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये एका नवीन ठिकाणी नवीन कथेसह. धन्यवाद.